बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक Shri B S Anna Patil sir लिखित कथा बापू. सातवी पास होऊन मराठी शाळेत रामराम ठोकून आम्ही आता हायस्कूलच्या वाटेला लागलो होतो. एकाच मास्तराच्या हाताखाली सात वर्षांचा काळ संपून तासाला नवा मास्तर सर आता आम्हाला शिकवणार होते. सर्वच बदल चक्रावून सोडणारा होता. शाळेला शिपाई होते आणि हेडमास्तरही. मराठी शाळेत हेडमास्तर नसतं. नववीपासून अकरावीपर्यंतची सराईत मुलं दादागिरी आपले शहाणपण दाखवण्यात अग्रेसर असायचे. प्रार्थनेची घंटा झाली आणि आम्ही नवीन विद्यार्थी जुन्यासह पुढच्या ग्राउंडवरती जमा झालो. एन सी सी हा एक विषय व त्यांचे शिक्षक ही दुसरी वेगळी तरा. त्यांच्या अंडर आम्ही लांब ओळीत उभे राहून प्रार्थना म्हणू लागलो. ओळी सुधारण्यासाठी शिपायांची मदत होत असे. अजूनही नावे माहिती नव्हती. कोणीतरी बापू शिपायाला, ए बापू, अरे ती मागची ओळ बघ, थोडी सरळ कर सरळ. चांदेकर म्हणून बुटकी मूर्ती, डोक्याशिवाय कुठलाच भाग भरघोस नव्हता. मनगटाची हाडं आणि त्यावर इतस्तता सरकणारे घड्याळ म्हणजे तो एक देखावाच. हसून चालत नव्हतं. प्रार्थना नवीन, त्यामुळे इतरांची ऐकून जशी जमेल तशी शब्द उच्चारून म्हणणं एवढंच हातात. प्रार्थना संपली. आम्ही आठवीच्या वर्गात बसलो. बाकावरती. मराठी शाळेत असली काही सोय नव्हती, त्यामुळं वर्गाची अपूर्वाई खूपच वाटू लागली. पहिला तास सर आले. काही मिनिटे ओळखी करून देण्यात गेली. तास संपला. तोवर एक शिपाई नोटीस घेऊन आला. बहुतेक प्रार्थनेच्या वेळी भेटलेला हा बापूच होता. उलटा केसांचा भांग, बारीकसच नाक, बसक्या गालात ठेवल्यासारखं, कपाळावर पांढरा नाम, विजार आणि पांढरा शर्ट असा पेहराव. नोटीस वाचून झाली. बापू गेला, पण तो स्मरणातून जाईना. का कुणास ठाऊक, याचं आणि आपलं जमणार असा कयास करून त्याची ओळखी ओळखीतून बरीच माहिती मिळू लागली. पंढरीचा वारकरी आणि साहजिकच विठ्ठलाचा भक्त ही त्याची जवळची ओळख. गळ्यात तुळशीमाळ आणि त्या वाटेवरच्या भक्ताला शोभणारे बरेच गुण त्याच्यात दिसू लागले.
त्याचं आडनाव निलाखे, म्हटलं तर जैन समाजातला. मोहटकर मंडपातला बापू दररोज संध्याकाळी भजनाला जायचा. भजन आणि कीर्तनाच्या कार्यक्रमात पुढं पुढं करायला त्याला आवडत असे. गडी चहाचा फार शौकीन. जेवण नसलं तरी चालायचं, चहा पाहिजे. रात्रभर जागरण, त्यातच त्याला बिडी ओढण्याची सवय लागली. बोलण्याच्या आणि कामाच्या व्यापात दहा वेळा विजायची आणि बापू दहा काड्या खर्ची घालून दोऱ्याला लागेपर्यंत धूर काढायचा. पुढं पुढं बापू हा संस्थेच्या सेक्रेटरींचा विश्वासू नोकर बनला. त्यामुळं त्याच्या रुबाबात आणि बोलण्यात देखील एक वेगळेपण पसरू लागलं. बापू आता शिपाई न राहता साहेबांचा विश्वासू सेवक झाला. त्यानं ही सेवागिरी मात्र आयुष्यभर निभावली. साहेबांच्या सर्व बाबीतली माहिती बापूकडे मिळत असे. आहेत, नाहीत, गावाला गेलेत, केव्हा येणार, मग आम्ही काय करू, अशी विचारणा झाल्यावर बापूसाहेब त्यांना त्रास होणार नाही. एक नक्की, यासाठी त्याला खरं बोलणं सोडावं लागलं. मतलबी बापूची भूमिका स्वीकारावी लागली. मन निर्मळ, पण आपल्या देवाला त्रास न व्हावा या दृष्टीने त्याची ही बदलती रूपे. साहेब परगावरून उशिरा येणार, त्यांच्याबरोबर सात ते दहा कार्यकर्ते असणार हे माहीत असून बापू साहेब येईपर्यंत गायब गायब असे. मात्र साहेबांच्या अंथरूण पांघरून अगदी जिथल्या तिथं टाकून पाण्याचा तांब्या टेबलावर ठेवून स्वारी फरार. कुठं चुकला पीर मोडकरांच्या मंडपात. ही सर्व व्यवस्था तांदळे इमारतीच्या जिथे संस्थेचे पहिले हायस्कूल विद्यामंदिर सुरू झाले, पहिल्या मजल्यावर असल्याने विद्यामंदिराच्या बोळात, ज्याला आता लक्ष्मीचंदांचं मार्केट म्हणतात, तिथूनच दुकानापासून बापूला हाका देण्यास सुरुवात व्हायची. प्रतिसाद मिळणार नाही याची खात्री असून सुद्धा सर्व मंडळी कार्यालयात स्थानापन्न झाली की बापूची सायकल कारकूर कारकूर करीत बोळात शिरायची. हीच बापूच्या आगमनाची खूण. सर्वांना हायसं वाटायचं. रात्री अकराच्या पुढे घड्याळानं प्रगती केलेली असायची. प्रश्न जेवणाचा असायचा, कारण सांगलीहून येताना पुलाच्या खाली घेतलेल्या दहा रुपयाच्या चिरमुरे व शेंगदाण्याने आता पोटात जागा केलेली संपलेली असायची. साहेब म्हणणार, अरे बापू, जेवणाचं काय जमेल का? बापू म्हणणार, होय, डबा आणतो की घराकडून. हे बघ, ही सर्व मंडळी कशी भागतील. बापूची सायकल घराच्या रस्त्याने खडखडत जायची. दाराची कडी वाजली की समजायचं बापूराव आले. अक्का म्हणजे साहेबांची धर्मपत्नी. डबा हवा होता. साहेब आत्ताच आल्या ती, बरोबर माणसं बी आहेत ती. किती आहे ती र?
साहेबांसकट दहा असतील. बरं जरा बैस, चार दोन भाकऱ्या जादा टाकतो, पिठलं करतो, मग जा घेऊन. का हा बेत असेल तर मुठभर शेंगा चार कांदं पण टाका पिशवीत. होय टाकते बाबा, तुझ्या साहेबांना आवडत्या ती. त्यांच्या वाटणीला कुठलं येतंय अक्का, बाकीच्यांची सोय. अरे दुसऱ्याचा आत्मा शांत झाला की आपल्याला पुण्य लागतं, नाहीतर आपण एकटं एकटं काय जगायचं ते. ती सगळी हाय ती म्हणून तुझे साहेब आहेत, कसूर करायची नाही बरं का. वायलातल्या विस्तवानं चूल पेटली जायची. वायलातून धूर आड्याला टेकायचा आणि कौलाच्या फटी पार करून आसमंतात मिसळायचा. शेजार पाजाऱ्यांना हे नौकं नव्हतं. नेहमीच पडोसरीत गप्पा मारणाऱ्या पेरेकरी शेतकऱ्यांना कळून जायचं, दादा आलेत. ऑफिसमध्ये बापूची वाट बघून बरीच कार्यकर्ते मंडळी झोपी गेलेली असायची. पुन्हा सगळा सरंजाम होऊन जेवणाची पंगत सुरू व्हायची. डबा पुरवठी यायचा नाहीच, पण घासभर आणि पाणी प्यायला सोय झाली या आनंदात पुन्हा गप्पांच्या व राजकीय बातचीतीच्या ओघात पुन्हा सर्व झोपी जायचे. या वेळेपर्यंत बापूला मात्र तुकडा मिळालेला नसायचा. कोपऱ्यात बसून बापू दोन चार दिवसाचे राहिलेले चिरमुरे व शेव दबक्या चालीने खात बसायचा. कुणी जेव म्हटलं तरी त्यांनाच पुरवठी येण्याची शंका आणि मग आपलं ठावकं कसं लागायचं या विचारानं बापू बी दोन ग्लास पाणी संपून साहेबांच्या पायाला हात लावायचा. साहेबांची झोप लागेपर्यंत पाय चेपून झालं की हळूच पायाखालची पांघरुणाची घडी ओढून अर्ध्यावर अलगद घालून बापू आपल्या घराची वाट धरायचा. एवढ्यावर एक ते दीडच्या पुढे रात्र गेलेली असायची. पावसाळ्यात पावसाची चिटचिट आणि उन्हाळ्यात रस्त्याकडेच्या ओट्यात यथेच्छ पडून झोपलेली कुत्री दोन्हींचाही त्रास बापूला व्हायचा. सायकल एका हातात आणि एका हातात छत्री घेऊन पावसाळ्यात रात्रीत महुटकरांच्या मंडपाची वाट धरायची. तर असा हा बापू, ना घर का ना घाट का. मात्र साहेबांचा एकनिष्ठ सेवक होता. वय झालं. बापू सेवानिवृत्त होण्यापूर्वी चाळीस ते पंचेचाळीशीत वरचे वर आजारी पडू लागला. सर्व शरीराने अशा एवढ्याशा कामकाजामुळे तो थकला होता. जेवणाची गाठ पडायची वानवा आणि बिडी मात्र सारखी. छातीत दम्याने प्रवेश केला. बापूला थोडं चाललं तरी धाप लागायला लागायची. बिडीमुळे तोंडाचं बोळकं झालं. चहाचं सत्र वाढलं. शेवटी दम्यानं घात केला आणि बापू विठुरायाच्या सोबती गेला.
इयत्ता आठवीमध्ये पाहिला बापू आजही तसाच दिसतो, तसाच स्मरतो. तो जाताना म्हटला असेल, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.